यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? आज हा व्हिडिओ काढते मी. माझ्याकडे हे शेवायचे मशीन आहे बघा. ती शेवायची मशीन मला विकायची आहे, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, नवीनच आहे माझ्याकडे शेवाई मशीन, ती विकायची आहे मला. मी पूर्ण तुम्हाला दाखवते झूम करून. बघा, पण नवीनच आहे. पूर्ण दाखवते तुम्हाला, साईडने दाखवते. त्याची मोटर पण नवीनच आहे बघा. ही मोटर एकच वर्ष झाले घेऊन, एक वर्ष झाले घेऊन, त्याच्यामुळं तुम्हाला ते आता विकायचे आहे. बघा, इकडं पाठीमागची साईड दाखवते, इकडनं बघा. हे पण तुम्हाला खोलून दाखवते. मग अशा पद्धतीची आहे <clears throat> शेवाई मशीन. ही मला विकायची आहे, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, पूर्ण एक व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला. आणि खालची ही हे पॅक केलं आहे, हे फिट्ट आहे. ज्याला कोणाला घ्यायचे असेल तर त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. कारण नवीनच आहे, एकच वर्ष झाले, मी वापरली पण नाही, फक्त एक दोन वेळेस शेवाय केलेलं आहे. फक्त एक दोन वेळेसच मी शेवाय बनवलेले आहे. मला तर सध्या अडचण खूप होती, कारण जागा कमी आहे माझ्याकडे, त्या जागेचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मला ती मशीन विकायची. बाकी दुसरा काही प्रॉब्लेम नाही. जागा छोटी आहे माझ्याकडे, तर जागेचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मला ते मशीन विकायची.